हे झोप नाही मागे.
नमस्कार, मी मिलिंद टेमकर. आज अवसरी खुर्द गावामध्ये रक्तदानाचं महाशिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये एकूण एक नव्हे, दोन नव्हे, तर टोटल पन्नास वेळा ज्यांनी रक्तदान आजपर्यंत केलेले आहे, अशा व्यक्तीची आज आपण त्यांच्याच तोंडून जी काय माहिती आहे, त्यांनी कुठं कुठं रक्तदान केलं, त्या रक्तदानाच्या संदर्भातले त्यांचे स्वतःचा अनुभव जो काय आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. धन्यवाद सर.
माझं नाव समीर नाथा खेडकर आहे. विश्व हिंदू परिषदेतर्फे दरवर्षी हा बजरंग दल अ, रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करतात. अत्यंत चांगल्या प्रकारे यांचं नियोजन असतं. मी आज माझं हे पन्नासावं रक्तदान करत आहे. प्रत्येक तीन महिन्याला जवळपास गावात कुठेही रक्तदान शिबिर असल्यास मी रक्तदान केल्याशिवाय राहत नाही. रक्तदान केल्याने एखाद्याचं आयुष्य वा वाचतं, कुणालाही त्याची मदत होते. आणि बजरंग दल हा कार्यक्रम बऱ्याच वर्षापासून चंद्रशेखर धर्मवीर चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रत्येक वर्षी करतात आणि खूप <clears throat> चांगल्या प्रकारे नियोजन करतात. त्यामुळे मी मलाही रक्तदान करण्यास आवडते आणि मी प्रत्येक वर्षी माझं रक्तदान केल्याशिवाय राहत नाही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.